मराठा क्रांती चॅनलमध्ये सरसे स्वागत आहे.
केदारलिंग विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी रघुनाथ हरी पाटील तर व्हाईस चेअरमन भिकू कृष्णा पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. वेतवडे तालुका पन्हाळा येथील धामणी खोऱ्यातील सर्वात जास्त सभासद संख्या व शेतकऱ्यांची मोठी आर्थिक उलाढाल असलेली सेवा संस्था म्हणून वेतवडे तालुका पन्हाळा येथील केदारलिंग विकास सेवा संस्थेस ओळखले जाते. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून संदीप पाटील, निबंधक कार्यालय पन्हाळा यांनी काम पाहिले. नूतन चेअरमन रघुनाथ हरी पाटील व व्हाईस चेअरमन भिकू कृष्णा पाटील यांचा माजी चेअरमन बाबू महादेव दळवी, विष्णू कृष्णा सुतार, जयसिंग पाटील, तंटामुक्त अध्यक्ष विलास पाटील. निवडीनंतर जयसिंग पाटील यांनी मनोगत व्यक्त करत असताना गेल्या 3 वर्षात केदारलिंग सेवा संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेत यापुढेही आपण सर्वांनी एकत्र राहून संस्था व शेतकरी हितासाठी काम करूया असे आवाहन केले. आभार सचिव शंकर डकरे यांनी मानले. मराठा क्रांती चॅनल करता कळे तालुका प्रतिनिधी अनिल सुतार.